नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या संदर्भातले गुणांकनच्या पद्धतीच्या संदर्भात आपण समजून घेणार आहोत. यापूर्वीच आपण पायाभूत सुविधा या घटकाचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि नंतर दुसरा शासन ध्येय धोरण अंमलबजावणी याचासुद्धा व्हिडिओ पाहिलेला आहे. आता आपण जो तिसरा आणि महत्त्वपूर्ण टप्पा आहे त्या संदर्भात थोडी माहिती घेणार आहोत. तर या दृष्टीने आता आपण ही माहिती कशी भरावी आणि याची गुणांकनाचं महत्त्व मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. तिसरा क भाग आहे शैक्षणिक संपादणूक, हे 61 गुणांसाठीचा भाग आहे. तर यामध्ये विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती म्हणजे लर्निंग आउटकम्स पॅटनुसार जी VSK पोर्टलवर विषयनिहाय नोंदणी केलेली आहे त्यानुसार गुणांकन द्यायचे आहेत. याच्यामध्ये इंग्रजी, गणित आणि भारतीय भाषा म्हणजे मराठी किंवा इतर माध्यमाची जी आपली प्रथम भाषा असेल ती यांच्यात 4-4 गुणांचा या ठिकाणी वेटेज आहे. आणि गुण कसे द्यावेत तेही दिलेलं आहे. 50%, 0 ते 50% असणारी संख्या असेल तर 1 गुण दिला जाईल, 51 ते 75 असेल तर 2 गुण, 76 ते 90% असेल तर 3 गुण आणि 91 ते 100% असेल तर 4 गुण. या संदर्भात परवाच्याच एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला ज्या शाळांमध्ये पॅट परीक्षा लागू नाही, जसे की विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित यांच्यासाठी लागू नसल्यामुळे यांच्या निकालाच्या संदर्भातला बदलसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेला आहे. नंतरचा घटक आहे आपल्याला 5वी 8वी शिष्यवृत्ती लाभार्थी आणि उत्तीर्ण NMMS परीक्षा या संदर्भातला आहे. तर इथे 5वीचे शिष्यवृत्तीचे टक्केवारीनुसार गुणांकन आहेत. 50% विद्यार्थी जर उत्तीर्ण झाले असतील मागील वर्षी तर 1 गुण आहे. मागील वर्षी किमान एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक असेल तर 1 गुण आहे. 5वीच्या परीक्षेला एकूण पटाच्या किमान 40% विद्यार्थी प्रविष्ट असतील तर 1 गुण आहे. या वर्षासाठीचा आहे. यावर्षी 5वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला किती विद्यार्थी प्रवेशित आहे त्यानुसार गुणांकन होईल. इयत्ता 8वीच्या सुद्धा मागील वर्षाचा निकाल उत्तीर्ण 50% किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर 1 गुण. मागील वर्षी एखादा विद्यार्थी किमान एक विद्यार्थी जर शिष्यवृत्ती पात्र असेल तर 1 गुण. आणि यावर्षी एकूण पटाच्या 8वीच्या वर्गाच्या 40% विद्यार्थी प्रविष्ट असतील तर 1 गुण. NMMSसाठी सुद्धा 2 गुण आहेत. एक पहिला गुण आहे 40% विद्यार्थी प्रविष्ट असतील तर आणि मागील वर्षी एखादा राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक असेल तर. अशा प्रकारे हा मुद्दा आहे. नंतर राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर जे विद्यार्थ्यांचे विविध स्पर्धामध्ये सहभाग असेल त्याच्या संदर्भातलं उपक्रम असतील, सांस्कृतिक क्षेत्रातलं का अतिउत्कृष्ट सादरीकरण अशा संदर्भात आहे. तर याच्यात गुण आहेत. उत्कृष्ट सादरीकरण असेल तर 1 गुण आहे. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर जर स्पर्धा परीक्षेमध्ये यश असेल तर 1 गुण आहे. शाळा विद्यार्थ्यांना व्यापार, उद्योग, शेतीविषयक तज्ज्ञांकडून काही माहिती जाणून घेतलं असेल तर 1 गुण आहे.
विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शक उपक्रम जर राबवले असतील तर 1 गुण आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्यासंबंधी समस्यांचे समुपदेशकांमार्फत जर काही मार्गदर्शन केलं असेल, निराकरण केलं असेल तर 1 गुण आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार, सर्जनशीलता या दृष्टीने काही उपक्रम राबवले असेल तर 1 गुण आहे. आणि शाळा नागरिकत्व कौशल्य, संविधानातील मूल्य आणि मूलभूत कर्तव्याबद्दल जर काही उपक्रम राबवले असेल तर 1 गुण आहे. त्यानंतर आहे विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रदर्शन असतील याचा समावेश आहे. अध्ययन अक्षम विद्यार्थी किंवा दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना असेल तर 2 गुण आहेत. सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व वादविवाद स्पर्धा आयोजनाला 2 गुण आहेत. इन्स्पायर अवॉर्डसाठी सुद्धा नामांकन झालं असेल तर 1 गुण आहे. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात, विज्ञान नाट्योत्सवात भाग घेतला असेल तर 1 गुण आहे. रेखाकला परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले असेल तर 1 गुण आहे. नंतरचा 1 गुण आहे शालेय विद्यार्थी उपस्थितीचं प्रमाण हे 90%पेक्षा जास्त असेल तर 1 गुण आहे. ऐतिहासिक वास्तू जतन या संदर्भातले ती 4 गुण आहे. त्याच्यात वास्तू जतन, वारशाचं जतनला 1 गुण आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनाला 1 गुण आहे, क्षेत्रभेटीचं आयोजन असेल तर 1 गुण आहे, सहलीचं आयोजन असेल तर 1 गुण आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती निपुण महाराष्ट्र अंमलबजावणीचा विचार या ठिकाणी केलेला आहे. जे महत्त्वाचे 4 क्षमता आहेत, भाषाचे वाचन, नंतर भाषण आणि लेखन आणि गणिती क्रिया, तर या ठिकाणी 2 2 2 असे 8 गुण आहेत. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य असेल तर तालुका स्तर, जिल्हा स्तराला 2 2 गुण आहेत, विभाग स्तराला 2 आहेत, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तराला सुद्धा 2 2 गुण आहेत. इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील संपादणूक यासाठी सुद्धा 2 गुण आहेत. इयत्ता 5वी आणि 8वीचा या ठिकाणी विचार केलेला आहे, त्याच्यासाठी स्वतंत्र 1 गुण आहेत. दिव्यांग कल्याण शिष्यवृत्तीसाठी सुद्धा गुण आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या शिष्यवृत्तीचा विचार करण्यात आलेला आहे. शाळेने त्या योजनांचा प्रसार करण्यासाठी काही पालकांसाठी काही शाळेच्या दर्शनी भागावर जर फलक लावला तर 1 गुण आणि योजनानिहाय लाभ मिळावा यासाठी जर प्रयत्न केले असेल तर 1 गुण, असे 61 गुण आहेत. <clears throat> अशा प्रकारे या तिसऱ्या टप्प्याचे गुणदानसुद्धा आहे. सर्व माहिती आपल्याला पुराव्यासह माहिती भरून आवश्यक ते फोटोग्राफसुद्धा अपलोड करायचे आहेत आणि याची अंतिम तारीख मुख्याध्यापकांसाठी 19 आहे. त्यामुळे आता सर्वांनी विहित कालावधीमध्ये ही माहिती भरणं आवश्यक आहे. आपण नक्कीच ही माहिती 19 तारखेपर्यंत कंप्लीट भरा, तिला फायनलाइज करा आणि पुढील मूल्यमापनासाठी सर्वांनी तयार राहायचं आहे. आपल्या सर्वांना या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3मध्ये भविष्यातील यशासाठी मी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो.